भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त रेल्वे स्थानके आहेत? मित्रांनो, तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की भारतीय रेल्वे ही जगातील चौथे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे, जिथून साधारणतः दररोज अडीच कोटीपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतात. म्हणूनच भारतीय रेल्वेला जीवनवाहिनी असे देखील म्हटले जाते. दिवसेंदिवस देशात रेल्वेचे नेटवर्क सतत वाढत असून भारतीय रेल्वे अनेक विविध प्रकारच्या रेल्वे चालवत आहे. जर आपण भारतातील रेल्वे स्थानकांचा विचार केला तर देशभरात सत्तर हजारहून अधिक रेल्वे स्थानके आहेत, जी जम्मू ते कन्याकुमारीपर्यंत पसरलेली आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का, भारतात सर्वात जास्त रेल्वे स्थानके कोणत्या राज्यात आहेत? चला तर आज आपण हीच माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लोकसंख्येनुसार भारतातले सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाणारे उत्तर प्रदेश या राज्यात सर्वाधिक रेल्वे स्थानके आहेत. या राज्यात सुमारे अकराशे चव्वेचाळीस रेल्वे स्थानके आहेत, ज्यात अडोतीस रेल्वे जंक्शन्स आहेत. त्याचबरोबर गोरखपूर रेल्वे स्थानक हे उत्तर प्रदेशमधील सर्वात मोठे रेल्वे स्थानक आहे आणि याच यादीत मथुरा जंक्शन आणि कानपूर जंक्शन यांचा देखील समावेश होतो. तसेच जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म पश्चिम बंगालच्या खडगपूर येथे होता, ज्याची लांबी एक हजार बहात्तर पॉईंट पन्नास मीटरपर्यंत होती. सध्या पुनर्विकासानंतर उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जंक्शनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि दोनची संयुक्त लांबी ही तेराशे सहासष्ट पॉईंट चाळीस मीटर झाली. त्यानंतर तो लांब प्लॅटफॉर्म म्हणून ओळखला जात आहे. मात्र आता कर्नाटक राज्यातील हुबळी येथे श्री सिद्धरुद्र स्वामीजी रेल्वे स्थानकावर जगातील सर्वात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म बांधला आहे, ज्या रेल्वे प्लॅटफॉर्मची लांबी जवळपास पंधराशे सात मीटरपर्यंत आहे. या रेल्वे प्लॅटफॉर्मचे नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंदवलेले आहे आणि हा प्लॅटफॉर्म बांधण्यासाठी वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च करण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्या भारतीय रेल्वेच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास भारतीय रेल्वेचा जन्म म्हणजेच भारतीय रेल्वेची सुरुवात ही सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदर मुंबई ते ठाणे या स्थानकादरम्यान सुरू झाली होती. भारतीय रेल्वेचे जाळे सर्वदूर पसरले आहे. स्वातंत्र्य मिळाले तेव्हा चीन रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत आपल्या भारत देशाच्या मागे होता. मात्र सध्या चीन रेल्वे तंत्रज्ञानात सर्वात पुढे गेला आहे. जर भारतीय रेल्वेच्या स्थानकांचा विचार केला तर भारतातील सर्वात मोठे राज्य असलेल्या उत्तर प्रदेश राज्यात सर्वाधिक रेल्वे स्थानके आहेत. तर मित्रांनो, आज आपण भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त रेल्वे स्थानके आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण किती रेल्वे स्थानके आहेत ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.